जालना जिल्ह्यातील जाफ्राबाद तालुक्यातील भारज खुर्द इथं अनेक दिवसांपासून महिलांना आणि शालेय विद्यार्थ्यांना तळीरामांचा त्रास सहन करावा लागत असल्यानं अनेकदा दारूबंदीसाठी महिला आणि शालेय विद्यार्थिनींनी दारूबंदी आणि देशी दारूचं दुकान हटवण्यासाठी आवाज उठवला होता. सतत देशी दारूच्या परिसरात उघड्यावर लघुशंका करत असल्यानं मुद्दाम महिलांना आणि मुलींना लज्जित करण्याचे प्रकार घडत असताना दिसत आहेत. जोपर्यंत देशी दारूचं दुकान हटवलं जात नाही तोपर्यंत आमरण उपोषणाला बसणार असल्याचं महिला वर्गाकडून सांगण्यात आलंय. यावर आता प्रशासन कुठल्या प्रकारचं पाऊल उचलेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. 21 TV news मराठीहून अनिल जाधव, जाफ्राबाद, जालना.
भारत माता की जय.
मला एक सांगा, आज देशी दारूच्या दुकानापुढे तुम्हाला उपोषणाला बसावं लागला, आजचा दुसरा दिवस आहे. या उपोषणासाठी तुमच्याकडे आतापर्यंत कोणता अधिकारी आला का?
आमच्याकडे डॉक्टर आले, आमच्याकडे आज 28 तारखेला 2 पोलीस आले आणि इतर कोणी बाकी लोक आले नाही, अधिकारी लोक.
मग तुम्हाला काय बोलायचं?
माझा उद्देश होच आहे की बा हे देशी दारूचं दुकान या ठिकाणून हटवण्यात यावं, याच्यामुळं असं माझं म्हणणं आहे.
अशी तुमची मागणी.
आणि याच्यामुळं तसं पब्लिकचा फायदा होऊ शकतो आणि भावी पिढीला लाभदायक ठरेल, असा एक माझा उद्देश.
बरं, मग आतापर्यंत प्रशासनानं काही कारवाई केली का कडक?
आजपर्यंत कारवाई कोणतीही प्रकारची केली नाही.
तुम्ही निवेदन दिलेलं होतं का अगोदर?
हो, निवेदन दिले साहेब, कलेक्टर ऑफिसला दिला, डेप्टी कलेक्टर, तुमचा तहसीलदार, तुमचे मोठे सर्व अधिकारी लोकांनी पूर्ण कोणतेही ठेवलं नाही.
कोणकोणत्या ठिकाणी दिलं होतं?
तर त्यातला एकही अधिकारी.
आमच्या महिलाला या गावामध्ये थोडीशी 5 पैसे बी इज्जत राहील नाही. आणि विषय म्हणला तर 20-25 महिला विधवा झाल्या या दारूबद्दल. हा धरून घ्या, 50 धरून घ्या, विधवा झाल्या. आणि आम्हाला एवढाच राग येणार आहे सर, जर ही भट्टी हल्ली नाही तर खरोखर आम्ही हल्ला करू. ते काय बॉक्स बुक्स असन जे काय असन ते फोडतोड करू, म्हणजे करू, 100% करू. ही भट्टी हलवल्या गेलेच पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
अशी तुमची मागणी.
करू राहिले. यांना भरपूर आम्हाला काल त्रास दिला. हे आम्ही एवढ्या उपर मोर्चा काढा, मोर्चा काढून बी आमचं पोलीस स्टेशनला आम्ही रिपोर्ट दिले, यांना आमची बातमी कानावर घेतली नाही. आता हे दारू पिऊन येते, आम्हाला शिगलशा करते, मायबापाच्या अंगावर धावते पोरं, म्हणून आम्हाला याचा भरपूर त्रास आहे. तर याच्यामुळं आम्ही हे आमरण उपोषण ठेवलं.
कालपासून सकाळी 9 वाजल्यापासून आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आमरण उपोषण बसण्यासाठी भाग पाडलं, कारण वेळोवेळी शांततेच्या मार्गाने निवेदनं देऊन, अर्ज देऊन, विनंत्या करून शासकीय अधिकाऱ्यांना तोंडी आश्वासनं दिलेत, परंतु आजपर्यंत कुठल्याच पद्धतीनं इथं न्याय मिळाला नाही. आता बाकीच्या याचं गावात म्हणणं झालं की कोणी पैसे घेऊन खाऊ राहिलं का बारा भानगड्या करू राहिले, परंतु कोणी इथं येऊन पाहायला तयार नाही. तर याच्या पाठीमागचं जे धोरण आहे, देशी दारूमुळं आमच्या गावामध्ये भारज खुर्दमध्ये 45 महिला विधवा झालेल्या आहेत आणि या विधवा झालेल्या महिलांमध्ये तरुण महिला आहेत. आता एक नुकतीच महिला एक विधवा झाली, तर तिला फक्त एक 1.5 वर्षाची मुलगी आहे आणि 3 वर्षाचा मुलगा आहे, म्हणजे 23 वर्षाचं तिचं अवघं वय आहे आणि फक्त दारूमुळं ती विधवा झालेली आहे. कारण विष दारूमध्ये विष प्राशन करून त्या माणसानं जीव दिलेला आहे. या दारूच्या पायी आज गावामध्ये एवढं हाहाकार माजलेला आहे. कारण काल जो एक्साईजचा ऑफिसर आला त्याच्या समोर इथं महिलांना शिवीगाळ झाली. आणि या देशी दारूचं दुकान जर कधी नाही इथून हटलं तर उग्र रूप धारण करण्याची वेळ प्रशासनाला पाहू नये, एवढीच विनंती प्रशासनाला.